News twenty four network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्कवर.
आता काही दिवसांपूर्वी म्हणजे सतरा डिसेंबरला संसदेमध्ये आपल्या देशाचे गृहमंत्री त्यांचं एक स्टेटमेंट होतं, ते तुम्ही बघू शकता. हे बघा, हे सांगतायत,
मान्यवर, अभी एक फैशन हो गया है, अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिलता था. अच्छी बात है.
याच वक्तव्याचा निषेध करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी त्यांच्या मनामध्ये किती घृण भावना आहे, किती हीन भावना आहे आणि त्यांच्या अनुयायाबद्दल त्यांची कशी भावना आहे याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे पत्रकार परिषदेचे आयोजन केले आहे. असं आहे, मी आता थोडा वेळापूर्वी बोललो की अमित शहा नावाच्या गृहस्थाने, मी मागे एक माझं स्टेटमेंट दिलं होतं की त्याला मी माननीय अमित शहा बोलणार नाही. माननीय अशासाठी बोलणार नाही की त्याने आमच्या माननीय दैवताचा, माननीय महापुरुषांचा अपमान केलेला आहे आणि ही परंपरा संघापासून सुरू झालेली आहे. या देशामध्ये, आपल्या देशामध्ये महाराष्ट्राचे माजी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी, एका संवैधानिक पदावर बसलेली व्यक्ती, ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये करोना थैमान घालत होता त्या करोना काळामध्ये मुख्यमंत्र्यांना पत्र त्यांनी लिहिलं होतं की तुम्ही मंदिराचे दरवाजे का उघडत नाही? यांना मंदिराचे दरवाजे उघडणं महत्वाचं वाटतंय. त्यांनी सांगितलं की मंदिराचे दरवाजे का उघडत नाही, तुम्ही धर्म धर्मनिरपेक्ष झाला आहात का? एका संवैधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीने हे उद्गार काढले होते. त्याच व्यक्तीने एकदा परत महात्मा फुलेंचा आणि ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा आणि सावित्रीबाई फुलेंचा अपमान केला. काही लोकांनी परत त्यांच्याच लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या रडारवर आहेत. काही दिवसांपूर्वी महात्मा गांधींना ते शिव्या देत होते, पंडित नेहरूंबद्दल बोलत होते की पंडित नेहरूंमुळे, महात्मा गांधींमुळे पाकिस्तानची फा म्हणजे भारताची फाळणी झाली. तर हे यांनी एक षडयंत्र रचलेलं आहे की हळूहळू हळू लोकांच्या मनावर बिंबवायचं. जी गोबेल्स नीती आहे आणि हिटलर जो सांगायचा की तुम्ही सतत खोटे बोलत राहा, खोटे बोलत राहा म्हणजे लोकांना एक दिवस वाटतं की ते खरं आहे.
तर याचाच एक भाग म्हणून अमित शहा काही अचानक बोललेला नाही. अमित शहा अचानक त्याच्या मनामध्ये आलं किंवा त्याच्या तोंडात आलं म्हणून त्याने ते वक्तव्य केलेलं नाही. नाही, हा षडयंत्राचा भाग आहे. देशाच्या संसदेमध्ये बसून गृहमंत्री पदावर बसलेली व्यक्ती हे स्टेटमेंट देते, अरे ज्या व्यक्तीमुळे तू आज तिथे त्या गृहमंत्री पदावर बसलास त्याच व्यक्तीचा तू अपमान करतो, त्या महामानवाचा तू अपमान करतो. आणि या अपमानाचा निषेध, फक्त या अपमानाचा निषेध नाही करत आहे मी, तर याच्या पुढे आमच्या कुठल्याही महापुरुषांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. आणि जर तुम्ही अपमान करण्याचा प्रयत्न केला तर देश आणि देशाची जनता तुमच्या विरुद्ध उभी राहील. मग तुम्ही ईव्हीएम वापरा किंवा अन्य काय वापरा, देश त्याला जुमानणार नाही. तुम्ही आता आपल्या देशातील आपल्या देशाचे जे शेजारी आहेत, बांगलादेश बघा, तुम्ही श्रीलंका बघा, इथली उदाहरण तुम्हाला देतो की शेवटी जनतेने देश हातात घेतला. तर माझे आव्हान आहे भाजपाला आणि त्यांच्या जे त्यांच्यासोबत जे काही राजकीय पक्ष आता सत्तेवर आहेत त्यांना माझं आव्हान आहे की त्यांनी हे कृपया थांबवावं, नाहीतर अनागोंदीला जबाबदार तुम्ही असाल. आणि तुम्हाला पुन्हा सांगतो की या प्रकाराचे हे असे प्रकार पुन्हा घडू नयेत भविष्यामध्ये, त्यांना समज यावी ही ही सुरुवात आहे. तर त्यांनी आता तरी ते थांबावं, अमित शहानी माफी मागावी, राजीनामा द्यावा, लाज बाळगून तरी राजीनामा द्यावा, स्वतः मनाची तरी लाज बाळगावी. त्यांनी माफी मागताना स्पष्ट म्हणावं की ज्या महापुरुषामुळे मी आज गृहमंत्री पदावर इथे विराजमान आहे, माझी काही डिग्री नसताना, अरे ज्या महापुरुषांच्या डिग्र्या जेवढ्या आहेत त्या तुम्हाला वाचता येणार नाहीत. तुमची डिग्री काय? तडीपार. तुमची एकच डिग्री तडीपार. तुमची दुसरी डिग्री दंगा घडवणे. म्हणजे दंगा घडवणे आणि तडीपार राहून तुम्हाला देशाचं पंतप्रधान होत आहे, तुम्हाला देशाचं गृहमंत्री पद बनतात. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये आता काही दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीसांनी एक स्टेटमेंट दिलं की मी संविधान मानत नाही, संविधानाने निर्माण केलेली संस्था मानत नाही. अरे तुम्ही मानता काय? तर कृपया तुम्ही आता तरी सुधरा, आणि जर हे सुधारले नाही तर देशामध्ये अराजकता माजेल, आणि अराजकता माजण्याचं कारण हे लोक असतील. आणि यापुढे त्यांनी असं करू नये याचं त्याचं मला आव्हान आहे आणि ही सुरुवात आहे.
रामदास आठवले यांचा देखील या ठिकाणी निषेध करण्यात येतो, याबद्दल काय सांगाल?
रामदास आठवलेंचा निषेध तर पूर्वीच करायला पाहिजे होता. रामदास आठवलेला जोडे मारले पाहिजेत, रामदास आठवलेला इथे बंदी केली पाहिजे, कारण रामदास आठवलेने आंबेडकरांचाच नाव घेऊन पुढे आलेला आहे. आंबेडकरी चळवळीतून ते पुढे आलेले आहेत, आंबेडकरी चळवळीतून पुढे आलेले आहेत. त्यांनी मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव देण्यासाठी त्यांनी संघर्ष केलेला आहे आणि त्या संघर्षामध्ये आमचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी त्याला खूप मदत केली होती. त्या काळामध्ये तर जातीयवादी शक्तीने त्याला विरोध केला होता आणि त्या आंदोलनातून ते वर आले आणि ते आंदोलनातून वर आले, त्याच्यानंतर त्यांनी सत्ता उपभोगली, काँग्रेस बरोबर सत्तेत बसले, त्यांची महानगरपालिकेवर सत्तेत बसले, देशामध्ये सत्तेत बसले, तुम्ही मंत्रीपद घेतलं, त्याच्यानंतर मग जातीयवादी शक्तीशी तुम्ही हात मिळवणी करून एका मंत्रीपदासाठी तुम्ही लाचार झालेला आम्ही पाहिलेलं आहे तुम्हाला. तर तुमच्यावर तुम्ही ताबडतोब तिथे राजीनामा द्यायला पाहिजे होता, तोंडावर फेकून मारायला पाहिजे होता, त्या अमित शहाच्या तोंडावर तुम्ही राजीनामा फेकून द्यायला पाहिजे होता. तर तुमची आम्ही इज्जत केली असती, इज्जत नसती केली तुम्हाला आम्ही डोक्यावर घेऊन नाचलो असतो.
अगर इतनी कोशिशों के बावजूद भी अगर हमारे जो गृह मंत्री है अमित शाह जी, एक संवैधानिक पद वो आज अपने देश का लेके बैठे हैं, तो उनकी नजर में भारत का हर नागरिक, चाहे वो किसी जात का हो या किसी धर्म का हो, तो उनकी नजर में हर नागरिक एक देश का प्रथम वासी होना चाहिए, ना किसी धर्म से निगडित होना चाहिए.
आवाज येतो खुर्चीचा.
अगर उन्होंने माफी नहीं मांगी, अगर उन्हें राजीनामा नहीं दिया, कांग्रेस की तरफ से हम कोशिश कर रहे हैं कि भाई जो जनता का आंदोलन है या जनता की जो आवाज है, वो आवाज हम उन तक पहुंचाना चाहते हैं कि उनके एक स्टेटमेंट की वजह से आज जिस परम पूज्य डॉक्टर बाबा साहब आंबेडकर बाबा साहब सॉरी परम पूज्य डॉक्टर बाबा साहब आंबेडकर जी को आंबेडकर जी को आज पूरा देश नहीं तो पूरी दुनिया मानती है. आज उन्होंने खुद के लिए कुछ नहीं किया. अंबेडकर जी, मुझे लगता है कि मोदी और अमित शाह को ना डॉक्टर बाबा साहब अंबेडकर की जानकारी नहीं है, वो नहीं जानते शायद कि उन्होंने क्या किया. आज पूरी दुनिया जिनको जानती है, उस परम पूज्य डॉक्टर बाबा साहब अंबेडकर अंबेडकर जी के लिए उनका जो एक स्टेटमेंट है कि अंबेडकर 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 क्या करते हो, आपने किसी भगवान की या किसी धर्म की पूजा की होती तो आप तक भगवान स्वर्ग मिल चुका होता. यो जो ये जो एंगल से उन्होंने स्टेटमेंट दिया है, ये टोटली गलत है, पहली बात. दूसरी बात, अगर ये हमारे जो आंदोलन है या हम जो अब प्रेस कॉन्फ्रेंस ले रहे हैं या जो हम कोशिश कर रहे हैं, उसके बावजूद भी अगर नहीं होता है, तो हमारी तरफ से, कांग्रेस की तरफ से या जो भी हमारे साथ जुड़ी हुई पार्टियां हैं, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार है, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट है या इधर अलायंस पार्टियां हैं, इन सब की तरफ से पूरी देश में जनव्यापी आंदोलन होगा और उनको माफी मांगनी ही पड़ेगी, क्योंकि डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर इस देश के नहीं तो पूरे जग के नेता है.
क्या लगता है आपको, इस वक्त जो कि जात धर्म के नाम पर लोगों को बांटने की कोशिश की जा रही है?
अगर हम आज का माहौल देखेंगे तो भारतीय जनता पार्टी का जो एजेंडा है वो एजेंडा जात धर्म पे ही टिका हुआ है। विकास का तो कहीं नाम ही नहीं ले रहे वो लोग। और विकास की बात करेंगे तो आज के टाइम पे विकास किन का हो रहा है हम सब देख जानते हैं कि जो गरीब है, हम बोलते हैं सबसे नियर गरीब रहता है, गरीब की पॉपुलेशन एक अप्रोक्सीमेटली श्योर शॉट नहीं लेकिन अप्रोक्सीमेटली गरीब जी रेखा के नीचे आने वाले लोग हैं कम से कम पचास से साठ परसेंट लोग, और उसमें अगर मिडिल क्लास ये सब हम ऐड करेंगे तो सेवेंटी एट्टी परसेंट के ऊपर भी जाता है। खाली जो अमीर, जो हाई स्टैंडर्ड क्वालिटी के लोग हैं या अमीर लोग हैं उनका percentage five to ten percent है। और जो आज विकास की बात हो रही है सिर्फ वो पांच से दस टका लोगों के विकास की बात हो रही है और बाकी लोगों को धर्म और जात के राह पे गुमराह करके इस देश को चलाया जा रहा है कि जिससे इस देश का तो विकास नहीं होगा लेकिन वो सत्ता में बैठेंगे। ये आज की राजनीति का माहौल है।
क्या लग रहा है?
ज्या प्रकारे या देशाचे गृहमंत्री, एक जबाबदार व्यक्ती, एक जबाबदार नेता देशाचा, यांनी पार्लमेंटमध्ये जे बाबासाहेबांच्या बद्दल आता तुम्ही क्लिप पण पाहिली, ऐकली, त्यांची जे अनुद्गार काढले, जे अपमानित केलं बाबासाहेबांना, त्याचा राग देशातील प्रत्येक नागरिकाच्या मनात आहे. एक लक्षात ठेवा, बाबासाहेब हे सगळ्यांचं दैवत आहे. या हिंदू देवदेवतापेक्षा बाबासाहेब हे सगळ्यांचं दैवत आज आहे, कारण बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलंय. त्या व्यक्तीने रात्रंदिवस मेहनत करून, जागरण करून, आजारी पडून ही संविधानाची निर्मिती केलेली आहे. त्याच्या अफाट ज्ञानापुढे पुढे जग झुकतंय आणि ह्या संविधानाला जगात किंमत आहे, फक्त भारत देशातच नाहीये. ह्याचा आदर राखला जातो, इतर देशाने सुद्धा राखतात की बाबा खरी लोकशाही ही भारतामध्येच आहे. इव्हन अमेरिकेत सुद्धा बोलतं की भारतासारखी लोकशाही कुठेच देशा जगात नाहीये. तर अशा व्यक्तीने जे संविधान तुम्हाला दिलं, त्या संविधानाचा तुम्ही अपमानच केला ना, बाबासाहेबांचा अपमान म्हणजे. आणि त्यांना तुम्ही, बाबासाहेब कुठल्या देवाधर्माच्या विरोधात नव्हते, पण त्या धर्मामध्ये तुम्ही जे धर्मकांड करत होतात, जे अन्याय करत होतात दलितावरती, मागासवर्गीयावरती, त्याच्या विरोधात बाबासाहेबांनी आवाज उठवला होता. बाबासाहेब कधी ब्राह्मणांच्या विरोधात कधीच नव्हते, कारण त्यांच्या चळवळीमध्ये बरेच ब्राह्मण लोक पण होते, विद्वान होते, त्यांच्या चळवळीमध्ये त्यांना सहकार्य करत होते. तर अशा लोकांबद्दल बाबासाहेबांचा द्वेष होता. त्यांनी बाबासाहेबांनी जे कार्य केलं सगळ्या देशाला माहित आहे. मी काय प्रत्येक वेळी प्रत्येकाने शब्द सांगायची गरज नाही. तर अशा व्यक्तीबद्दल तुम्ही एखादं अपमानात बोलता हे शक्य बरोबर नाहीये माझ्या मते. तेव्हा सगळ्याच पक्षांनी, विरोधी पक्षाने असेल, जनतेने असेल, की बाबासाहेबांच्या या वक्तव्याचा विरोध करण्याचं ठरवलं आहे आणि पूर्ण देशामध्ये आंदोलन चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे आज आमच्या सीबीडी ब्लॉक काँग्रेसच्या ऑफिसमध्ये ह्या आम्ही पत्रकारांचं आयोजन केलं आहे, कारण त्यांचा वरून आदेश आहे तसा की तुम्ही जनजागृती करा, लोकांपर्यंत तुमची मतं पोचवा. त्या दृष्टिकोनातून आम्ही आज हे पत्रकार परिषद घेत आहोत. आता तुम्हाला माहित आहे ना, बाबासाहेबांनी संविधान दिलंय, पण एकोणीसशे पन्नास पासून ज्यावेळी संविधान हे अंमलात आले या देशात, सव्वीस जानेवारी पासून एकोणीसशे पन्नास ते आजपर्यंत, आज म्हणजे चौदा पर्यंत, एकोणीसशे चौदा पर्यंत ह्या देशामध्ये रामराज्य होतं, काँग्रेसचं राज्य होतं. अहो, हा देश काँग्रेसने उभा केलाय सगळा, अगदी सुईच्या टोकापासून, सुईपासून ते मोठमोठ्या कारखान्यापर्यंत काँग्रेसने उभे केले. आणि हे प्रत्येक वेळी मोदी आणि शाह साहेब बोलतात की काँग्रेसनं काय केलं, हे फार चुकीचं कॉन्सेप्ट आहे त्यांचं. लोकांवरती ते बिंबवण्याचा प्रयत्न करतात की काँग्रेसनं काहीच नाही केलं, हा देश घडवलाय काँग्रेसने. आणि त्यावेळी खरं म्हणजे रामराज्य होतं, पण आज तुम्ही राम मंदिर बांधून जर मतं मागायला फिरत असाल आणि ते नंतर दोन महिन्यांनी गळतं राम मंदिर, त्याच्या क्वालिटी पोर असल्यामुळे, याचा अर्थ देशामध्ये रामराज्य आज नाहीये, पूर्वी होतं काँग्रेसच्या काळामध्ये, का तिथं स्वस्ताही होती. आज महागाई किती तुम्ही सगळ्यांना माहित आहे. देशात महागाई किती आहे, सामान्य माणसाला, गोरगरीब माणसाला जगणं मुश्किल झाले हो. नोकऱ्या नाही पोरांना, अगदी क्वालिफाईड मुलं रस्त्यावरती फिरतायत डिग्र्या घेऊन, बी ए बी एस सी झालेली पोरं, ग्रॅज्युएट पोरं, एम बी ए केलेली पोरं झाडू मारण्या झाडू मारण्याचे कामं करायला लागले. कुठे नेऊन ठेवलाय देश? अशीच म्हणायची वेळ आलेली आहे. आणि मग कसलं रामराज्य तुमचं? रामाचं मंदिर बांधून फायदा काय? त्याप्रमाणे तुम्ही कामं करा ना. तर हे जो अपमान केला ना, त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सगळे इथं जमलेलो आहोत.